तशी तर मी ज्ञानी बाबा नाही आहे, पण मला एक गोष्ट बोलावीशी वाटते की ज्यावेळी तुम्ही एखाद्या व्यक्तीला मनात येईल तसं बोलता आणि बोलून मोकळे होतात, तर तेवढीच ऐकण्याची सुद्धा कॅपॅसिटी स्वतःमध्ये ठेवत चला. कारण की जसं तुम्ही दुसऱ्याला बोलता, जसं तुम्हाला तुम्ही दुसऱ्याला हर्ट करता ना, तो व्यक्तीसुद्धा तुम्हाला त्याच पद्धतीने बोलू शकतो, त्याच पद्धतीने तुमचं मन दुखवू शकते. तर ती ऐकण्याची कॅपॅसिटी जर तुमच्यात असेल तरच तुम्ही दुसऱ्याला ज्ञान ज्ञान किंवा जे मनाला येईल ते बोलत चला. कारण की समोरचा व्यक्ती मूर्ख नाही आहे, ओके, तो पण उत्तर देऊ शकतो, बोलू शकतो, ठीक आहे. आणि इथे मी आता शांत यासाठी होत आहे किंवा शांत यासाठी आहे, कारण एकच आहे की नवऱ्यामुळे. यस, मी नवऱ्याचं ऐकते आणि माझी इच्छा नाही की माझ्यामुळे समोरच्याला त्रास व्हावं, म्हणून मी इथं शांत. नाही तर मी काय म्हणतात, jiya Deshmukh काय आहे, कशी आहे ते मला माहिती आहे आणि माझ्या वाटेला कुणीही चुकून जाऊ नये, अजिबात जाऊ नये. म्हणजे माझे जर कोणी व्हिडिओ बघत असेल ना, हा मेसेज मी सगळ्यांसाठीच म्हणून आहे. सगळ्यांसाठी मीन्स की जे लोक दुसऱ्यांना बोलतात आणि मोकळे होऊन जातात आणि ज्यावेळी पलटवार येतो ना, तर तो पलटवार येण्याचं काय म्हणतात, त्या व्यक्तीने काय म्हणणार, येत नाही आहे मला ते शब्द, म्हणजे त्या व्यक्तीने जेव्हा एखादा व्यक्ती तुम्हाला पलटवार करतो ना, तर ते सहन करण्याची सुद्धा तुम्ही कॅपॅसिटी ठेवत चला. कारण की आजकाल काय झालं आहे ना, कोणी ऐकून घेत नाही, कोणाच्या दोन गोष्टी ऐकण्यासाठी कोणी जन्म घेतलेला नाही आहे. देवाने प्रत्येकाला तोंड दिलं आहे आणि त्या काय म्हणतात वाणीचं, त्या वाणीचा पुरेपूर फायदा लोक घेतात. सो आता ते ते दिवस नाही राहिलेत की एखादा व्यक्ती बोलून मोकळा होऊन जातो, चालला जातो आणि तो बिचारो उगुमुगू आपलंसं बसून ऐकतो, तसं काही नाही राहिलं आहे. जर एखादा व्यक्ती तुम्हाला काही बोलत असेल तर प्रत्युत्तर देण्यात समर्थ राहावं, नाहीतर कोणाला बो वाईट बोलण्याच्या वाटेला जायचं नाही. तुम्ही दुसऱ्याला ज्ञान देता ना, ज्ञान वाटताना, मग ऐकण्याची पण कॅपॅसिटी ठेवायची ना. मी ऐरा गैरा नत्तू खैरा, खरं सांगते, ऐरा गैरा नत्तू खैरा व्यक्ती मला येऊन दोन गोष्टी सुनावून नाही जाऊ शकत, नाही जाऊ शकत आहे. मला जर कुणी बोलत असेल तर मी त्याला प्रत्युत्तर देतेच. सहन ते एखादी व्यक्ती लोक असे सहन करून काय म्हणतात चुपचाप बसतात, पण मी त्यातली नाही आहे. मी शांत राहते, बट डिपेंड करते की मॅटर काय आहे, ठीक आहे. जिथे माझ्या मनावर एखादी गोष्ट लागली असेल ना, तर मी तिथं शांत नाही राहत. तर माझी इच्छा नाही की कोणी ऐरा गैरा नत्तू खैरा रिकामटेकडे लोक राहतात या जगामध्ये. खरं सांगते, इतके रिकामटेकडे की पाठीमागे एवढं गॉसिप करतात, एवढ्या चुगल्या करतात की म्हणजे तोंडावर हात ठेवण्यासारखं असतं की बापरे, एवढा वेळ कुठून येतं, एवढं दिमाग कुठून चालतं, हो की नाही? म्हणून कुणाबद्दल गॉसिप करण्याआधी, कुणाबद्दल काही वाईट बोलण्याआधी थोडंसं डोक्याचा वापर करावा. आणि ज्या गोष्टी म्हणजे काय म्हणतात ना, देवाने भरपूर असं आयुष्यामध्ये भरपूर काही गोष्टी करण्यासारख्या ठेवल्या, त्या कराव्यात. असं गॉसिप करण्यापेक्षा आणि एखाद्याबद्दल वाईट बोलण्यापेक्षा. जर तुम तुमच्यामध्ये काही सहनशीलता नाही राहत ना एखादी गोष्ट वाईट ऐकण्याची, तर दुसऱ्याला बोलण्याची पण हिंमत नका करत जाऊ, ठेवत नका जाऊ. ठीक आहे. इथं चूक कुणाची, दोष कोणाचा, ह्या गोष्टीकडे विचार न करता आपलं काय चुकलं ना, आपण काय चुका केल्या तर त्या आधी लक्षात आणायच्या आणि मग नंतर दुसऱ्यांना ज्ञान वाटायचं. असे काही मूर्ख लोक राहतात ना की काय म्हणावं, मूर्खाची भरतीच राहतात. म्हणजे काय शब्द नाही आहेत. बस माझ्या वाटेला कोणी नको जावं. मी माझी शांत राहते. मी कोणाच्या लाईफमध्ये काय म्हणतात घुसून नाही बघत किंवा मला कोणाच्या लाईफसोबत लेना देणं नाही आहे. तर मला पण चांगलं लोकांनी लोकांनी काय जे कोणी माझ्याबद्दल काय बोलत असेल ना, माझ्याबद्दल निगेटिव्हिटी बोलत असेल ना, हां आणखी एक गोष्ट की देवानी काय म्हणतात माझं फ्रीडम आहे, कसे कपडे घालायचे, कसं राहायचं, कशी राहणीमान ठेवायची हे मी ठरवणार. ऐरा गैरा नत्तू खैरा कोणी ठरवू शकत नाही की तू असं राहायला पाहिजे, तू तसं जगायला पाहिजे. तुमच्यावर काय म्हणतात पाबंद्या पाबंद्या ते तुमच्यावर आणल्या आहेत. तुम्हाला कंट्रोलमध्ये दुसऱ्याच्या राहायचं असेल तर तुम्ही राहू शकता, पण तुम्ही तुमचे काय म्हणतात तुमच्यावर लादवलेले म्हणजे तुमच्यावर अप्लाय केलेल्या गोष्टी तुम्ही दुसऱ्यावर नाही करू शकत. अरे माझी मर्जी आहे, मला जसं वाटतं जसं पटतं तसं मी माझी लाईफ जगणार आहे. मला माझी फॅमिली रोकटोक नाही करत ना माझ्या सासरकडची फॅमिली रोकटोक करत. फॅमिली मीन्स माझे सासरचे लोक आणि माझ्या घरचे लोक, हे लोक मला काय म्हणतात रोकटोक नाही करत, तर बाकीच्या लोकांनी मला रोकटोक करावं नाही. लास्ट वॉर्निंग आहे, माझ्या कपड्यांच्या बाबतीत बोलण्याआधी शंभरदा विचार करावा, नाहीतर येते मला सगळ्यांची वरात काढता येते. म्हणून मी जशी आहे तशी ठीक आहे. मला कुणाच्याही लाईफबद्दल कोणाबद्दलही काही बोलण्यात इंटरेस्ट नाही आहे आणि इतका वेळ फालतू आहे नाही आहे. बट मॅटर निघाला तर मी बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र. इथून पुढे कोणीही कोणाबद्दल कोणाबद्दल काय माझ्याबद्दल तर नाही बोलायचं. तुम अपनी लाइफ एंजॉय करो, मुझे भी अपनी लाइफ एंजॉय करने दो. अगर तुम्हें तुम्हारी लाइफ एंजॉय करनी नहीं आती है तो भाई मत करो. ओके, शेवटचं आहे.